अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत, तसेच राज्याचे कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी मागील काळात केलेल्या कामाचीच राज्याला खऱ्या अर्थानं गरज आहे अशी तमाम शिवसैनिकांची भावना आहे आणि तेच महाराष्ट्राला पुन्हा एकदा प्रगतीच्या वाटेवर आणतील. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी सर्व शिवसैनिक जोमानं कामाला लागले असून उद्धव ठाकरे हेच पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असा विश्वास parner शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांनी व्यक्त केला. उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यातील विविध गावांमध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर पठारे यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडी तालुका प्रमुख प्रियंका खिल्लारी, युवासेना तालुका प्रमुख अनिल शेट्ये, ज्येष्ठ नेते डॉक्टर भास्करराव शिरोळे, टाकळी ढोकेश्वर गटप्रमुख धनंजय निमसे, उपनगराध्यक्ष राजू शेख, माजी पंचायत समिती सदस्य पोपट चौधरी, हरिभक्त पारायण विलास महाराज लोंढे, महिला उपतालुका प्रमुख कोमलताई भंडारी, विभाग प्रमुख सखाराम उजघरे, चेअरमन बाबा रेपाळे, parner युवासेना शहर प्रमुख मनोज व्यवहारे, टाकळी ढोकेश्वर युवासेना गटप्रमुख अक्षय गोरडे, ढवळपुरी गटप्रमुख आयुब शेख, अळकुटी गणप्रमुख संतोष साबळे, बाजार समिती संचालक बाबासाहेब नरे, किसन सुपेकर, ग्रामपंचायत सदस्य शुभम कोरडे, युवासेना उपजिल्हा प्रमुख प्रकाश रोहोकले, युवासेना उपतालुका प्रमुख नागेश नरसाळे, सुयोग टेकुडे, ज्ञानेश्वर आवटी, बाळासाहेब भनगडे, राहुल मोरे, आदिनाथ कदम, मोहित जाधव, प्रशांत निंबाळकर, डॉक्टर बाळासाहेब पटारे, संदीप कोरडे, शिवाजी दळवी आदी शिवसैनिकांनी parner तालुक्यातील विविध ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं विविध सामाजिक कार्यक्रम घेतले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मशाल यात्रा तसेच शिवसंवाद मेळावे आणि भगवा सप्ताह parner तालुक्यात आयोजित करण्यात आला. या निमित्तानं तालुक्यात ठिकठिकाणी सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. ढवळपुरी, भाळवणी, parner, सुपा, आळकुटी, रांधे, देसवडे, हिवरे कोरडा, निघोज, टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी आरोग्य शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना खाऊ वाटप, शालेय साहित्य वाटप, वृद्धाश्रमातील वृद्धांना किराणा वाटप तसेच वृक्षारोपण इत्यादी विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवण्यात आले.
आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी आमच्या उद्धवजींना वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी भरभरून अशा आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. आम जनतेच्या वतीने, parner तालुक्यातील सर्व शिवसैनिकांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की आमच्या उद्धवजींना उदंड, निरोगी, सुखी, समाधानी आयुष्य लाभू दे, त्यांना त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ दे अशी सदिच्छा व्यक्त करतो. आज उद्धवजींच्या वाढदिवसानिमित्तानं या ठिकाणी संपूर्ण parner तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये वृद्धांसाठी काठी वाटप असेल, फळ वाटप असेल, आरोग्य शिबिरं असतील, रक्तदान शिबिरं असतील, शालेय साहित्यांचं वाटप असेल, असे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवत आहोत. आज या ठिकाणी आमच्या टाकळी ढोकेश्वर गावामध्ये या ठिकाणी आमचे युवा सेनेचे गटप्रमुख अक्षय गोरडे आणि त्यांचे बंधू ग्रामपंचायत सदस्य शुभम गोरडे आणि संपूर्ण शिवसैनिकांनी या ठिकाणी या आनंद सिंधू या आमच्या लोंढे महाराजांच्या वृद्धाश्रमाला भेट दिलेली आहे. या ठिकाणी असलेले सर्व रुग्णांची आम्ही तपासणी पण केलेली आहे. त्यांना या ठिकाणी आमच्या अक्षय आणि शुभम यांनी, या दोघा बंधूंनी या ठिकाणी किराणा साहित्य दिलेलं आहे, जे त्या आणि अनेक जीवनावश्यक अशा वस्तू दिलेल्या आहेत. या सर्वप्रथम मी या दोघा बंधूंचं या ठिकाणी शिवसेना आणि युवासेना पक्षाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी अशाच पद्धतीचे उपक्रम संपूर्ण तालुक्यामध्ये आम्ही सर्वजण राबवत आहेत आणि उद्धवजींना आमच्या सर्वांच्या वतीने हीच वाढदिवसाची प्रामुख्याने भेट असेल. धन्यवाद.
आणि आनंद सिंधू वृद्धाश्रमाला आदरणीय उद्धवजी साहेबांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आश्रमाला भेट दिली. डॉक्टर पठारेंनी सर्व रुग्णांची तपासणी केली. एक दोन डोळ्यांचे ऑपरेशन पण निघाले रुग्णांचे, तर त्यांची सुद्धा आजच्या आज नेण्याची व्यवस्था केली. या ठिकाणी या वाढदिवसानिमित्त बोर्डे परिवारानं किराणा साहित्य भेट दिलेलं आहे, जीवनावश्यक वस्तू भेट दिलेल्या आहेत. तर ही सामाजिक चळवळ आहे आणि या चळवळीला आपण सगळेजण ज्यावेळेला हातभार लावतात त्यावेळी ही चळवळ मजबूत होते. या ठिकाणी येणारे आईबाबा हे निराधार आहेत, यांना कोणी पाहणार नाही, यांना मुलबाळ नाही आणि म्हणून अशा आईबाबांची व्यवस्था बऱ्याचशा वेळेला आश्रम म्हटलं की मुलं असलेले आईबाबा सांभाळून तुम्ही त्यांची सोय करताय मुलांची, असा अर्थ होतो. पण लक्षात घ्या, आनंद सिंधू वृद्धाश्रमामध्ये अनिवासी सेवेमध्ये 38 आईबाबा आहेत आणि ते निवासी सेवेमध्ये 4 आहेत. तर हे सगळे निराधार आहेत, मुलबाळ नसलेले आईबाबा आहेत. आणि अशा या कार्याला या निमित्तानं पठारे साहेब असतील, खिलारीताई असतील, हा बोर्डे परिवार असेल आणि सगळे शिवसेनेचा परिवार असेल, यांनी आम्हाला विचारात घेऊन या ठिकाणी मदत केली, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. पुन्हा एकदा उद्धवजी ठाकरे साहेबांना जन्मदिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी अहमदनगर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.